नमस्कार, मी Vijaya Waman. मावळात बापू भेगडे जरा अडचण करतायत का? मावळ विधानसभेत रोज नवनवे राजकीय रंग भरले जात आहेत. या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराविरुद्ध महाविकास आघाडीचा कोणता उमेदवार उभा राहणार यापेक्षा महायुतीतूनच कुणाला उमेदवारी मिळणार यावर जास्त कथाकुट्ट चालू आहे. एकीकडे बघितले तर बापू भेगडे स्ट्रॉंग आहेत, त्यांच्याबाबतही पक्षाला विचार करावा लागणार आहे. मावळमध्ये भाजप आणि अजित पवार गटात प्रचंड चुरस निर्माण झाली आहे. विद्यमान आमदार सुनील शेळके यांच्या विरोधात सुरुवातीला माजी मंत्री बाळा भेगडे, रवी भेगडे यांनी भाजपकडून जोरदार तयारी सुरू केल्यानं रंगत वाढली होती. अशामध्येच आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून बापू भेगडे यांनीही आग्रही मागणी सुरू केली आहे. आजच्या डेटला बापू भेगडेंना अजित पवारांना सोडणं परवडणारं नाहीये, त्यामुळे शेळके यांची अडचण वाढली आहे. महायुतीत ज्याला संधी मिळणार त्याच्या विरोधात महाविकास आघाडीकडून नाराज नेत्याला गळाला लावण्याच्या हालचाली आता सुरू झालेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांकडून तयारी सुरू झालेली आहे. इच्छुक उमेदवार मतदारसंघात सभा बैठका घेताना दिसतात. महायुतीत आणि महाविकास आघाडीत तीन तीन पक्ष असल्यानं सध्याच्या घडीला इच्छुकांची भाऊ गर्दी मोठ्या संख्येने वाढली आहे. मावळ मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार पक्षामध्ये फूट पडण्याची शक्यता वर्तवली जाते. मावळ मतदारसंघातून बापू भेगडे यांनी विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि त्यामुळे टेन्शन वाढलंय. कितीही नाही म्हटलं तरी बापू भेगडे जड जातानाच दिसतात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्येच मावळ विधानसभेच्या जागेवरून कलगीतुरा रंगू लागलेला आहे. अशामध्ये रवी भेगडे सुद्धा इंटरेस्टिंग पर्सन ठरू शकतात, कारण मावळ विधानसभेच्या जागेवर अजित पवार गटातीलच ज्येष्ठ नेत्याने एकीकडे बापू भेगडेंनी दावा केलाय, तिकडे भाजपकडून रवी भेगडेंनी सुद्धा दावा केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मावळ विधानसभेच्या उमेदवारीची मागणी केली असल्याची कबुली स्वतः बापू भेगडेच यांनी दिली आहे. त्यामुळे सध्या मावळ विधानसभेच्या जागेवर केवळ भाजपच नव्हे तर अजित पवार गटामध्ये देखील चुरस असल्याचं पाहायला मिळतंय. गावकी विरुद्ध भावकी की भावकी विरुद्ध गावकी एक होईल हे पाहण्यासारखं आहे. सुनील शेळकेंनीच हा पॉइंट टाकलेला आहे. याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढे जाऊन घडू शकतात. मध्यंतरी संतोष भेगडे यांनी सुद्धा सुनील शेळके यांच्यावरती ताशेरे ओढले होते. यावरून बापू भेगडे यांनी हा सर्व प्रकार अजित पवारांच्या कानावर घातला असल्याचं सांगितलं जातंय. शिवाय संधी मिळेल तेव्हा बापू भेगडे सुनील शेळके यांच्यावर शलक्या शब्दामध्ये टीका करताना दिसतात. महायुतीमधील भाजपनं देखील मावळ विधानसभेच्या जागेवरती दावा केलाय, तर विद्यमान आमदार सुनील शेळके हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दावेदारही आहेत, उमेदवारही आहेत. त्यामुळे मावळ विधानसभा कुणाकडे जाणार असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. सुनील शेळके विद्यमान आमदार असल्यानं ते तिकिटासाठी आग्रही तेच असणार आहेत, पण बापू भेगडे यांनी आपण इच्छुक असल्याचं सांगत दावा ठोकलेला आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अंतर्गत वाद जो आहे तो चव्हाट्यावर आलेला आहे.
दुसरीकडे बाळा भेगडे, रवी भेगडे यांनीही जागा भाजपच्या वाट्याला यावी असा आग्रह धरलाय. बाळा भेगडेंपेक्षा रवी भेगडे भाजपकडून प्रबळ दावेदार मानले जात आहेत, कारण 2019ला फडणवीसांच्या आदेशानं रवी भेगडे मागे राहिले होते किंवा थांबवून घेतलं होतं. आता पुन्हा फडणवीस कोणत्या तोंडाने आदेश देणार असाही प्रश्न तयार होतो. मग या व्यतिरिक्त रवी भेगडे यांच्याकडे ऑप्शन उरतो तो तुतारीचा. ते तुतारी हाती घेतात का हे पाहण्यासारखं आहे. बापू भेगडे यांच्याकडेही तोच ऑप्शन आहे तुतारी हातात घेण्याचा. मात्र अजित पवारांना सोडणं बापू भेगडेंना परवडणार आहे का? या सगळ्या गुलदस्त्यामध्ये नेमकी काय घडणार? कुरघोडीचं राजकारण घडणार की या पलीकडे जाऊन सुद्धा बापू भेगडे स्ट्रॉंग दावेदार ठरणार, या गोष्टी मात्र पाहण्यासारख्या असणार आहे. सुनील शेळके यांना मित्रपक्षाच्या मदतीवर अवलंबून राहता येणार नाहीये. आपल्या बळावरती म्हणजे स्वबळावर ही निवडणूक जिंकावी लागणार आहे. किंबहुना भाजपचे काही नाराज पदाधिकारी शेळकेंऐवजी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला रसद पुरवू शकतात असंही मत राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केलं जात आहे. आणि त्यामुळे सुनील शेळके भाजप व स्वपक्षाच्या नेत्याचा हा चक्रव्यूह कसा भेदणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, बापू भेगडे स्ट्रॉंग कॅन्डिडेट ठरू शकतात का? बापू भेगडेंवरती झालेले आरोप प्रत्यारोप या पलीकडे जाऊन सुद्धा बापू भेगडे तगडी फाईट देऊ शकतात का? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. आणि रवी भेगडेंचा लेटेस्ट स्टेटस काय आहे याबाबतही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जय महाराष्ट्र.